राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं साताऱ्यातील मॅरेथॉन स्पर्धेत विजेता ठरलेल्या सलगरच्या अंकुश हाकेचा सत्कार. सातारा हाफ हिल मॅरेथॉन ही स्पर्धा जागतिक दर्जाची स्पर्धा राजधानी साताऱ्यात जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत पुरुषात सलगर, जिल्हा सांगली येथील अंकुश लक्ष्मण हाके हा विजेता ठरला. त्यानं स्पर्धेचे एकवीस किलोमीटरचे अंतर एक तास दहा मिनिटात पूर्ण करून पहिला क्रमांक पटकावला. या स्पर्धेत कोसळत्या पावसात राज्यासह देशभरातील आठ हजार पाचशे धावपटू धावले. या यशाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं अंकुश हाकेचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, युवक जिल्हाध्यक्ष आकाश माने, प्रदेश सरचिटणीस सागर माने, ओबीसी जिल्हाध्यक्ष अमोल धोत्रे, जिल्हा कार्याध्यक्ष विकास जाधव, प्रणव जगदाळे, शशिकांत माने आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.